तर फायनली मित्रांनो, परत एकदा आलेलो आहे जबरदस्त अशा लोकेशनवरती आणि बघू शकताय सगळं मग इकडं शेत आहेत आणि शेतातनं एक बारका वाडा आहे. तर त्याच्यात पिंजरे खेकडींचे लावायसाठी आले, ते काही विकण्यासाठी नाही, तर ज्या काय उद्या खेकडे भेटतील तर त्या खाण्यासाठीच पकडणार आहे. आणि खेकड्यांचे पिंजरे काही जास्त नाही आणलेले आहेत, तीनच पिंजरे आणलेले आहेत. तर बघू किती भेटतात आपल्याला. तर भेटल्याच्या नंतर जबरदस्त अशी रेसिपी, आज तर नाही तर उद्या सकाळ. आणि आलेलं सुद्धा आहे, बघू शकताय, दिसतच असं पाणी कसं मग स्वच्छ, एकदम स्वच्छ पाणी. आणि खेकडी सुद्धा अशा जबरदस्त अशा पाण्यामधल्या चव सुद्धा देतात जबरदस्त अशी. फक्त दुसरं काय नाही, भेटायला पाहिजे. तर पिंकी गेली पुढं तिकडं, तर मला सुद्धा जायला लागणार आहे. तीनच आणल्यात, तर त्याच्यातला एकच मी लावणार आहे आणि दोन पिंकीला लावायला सांगणार आहे. बघू कोणाला जास्त भेटतात. पिंकी दोन लावणार आहे त्याच्यात जास्त भेटतात का <laughs> मी एकच लावणार आहे त्याच्यात भेटतात, तर बघू. आणि जो एक होता तो मी लावून घेतोय. आणि असं नाही की कोणी पहिले पिंजरे लावलेले नाही, पहिले सुद्धा कोणीतरी लावलेले वाटतात या साईडला. तरी सुद्धा बघू किती ज्या येतील त्या येतील. म्हणजे इकडे एक दगड आहे, ती आणणं लागणार आहे पहिली. आणि या दगडी सुद्धा कुणाच्या तरी असं नाही पिंजऱ्याच्याच आहेत. तर या दगडी अशा लावल्याच्या नंतर काय किती पण पाणी जरी आलं तरी काय पिंजरे वाहून जात नाही, असे मोठ्या दगडी असल्याच्या मुळं. आता कारण तर पावसाचे सुद्धा दिवस आहे, त्याच्यामुळं. अजून सुद्धा हे राहत नाही असं या साईडने उचलत आहे. इथं सुद्धा एक दगड आहे. तर झालेलं आता लावून थोडं असं झाकून टाकायचं ते.
आणि कधी कधी खेकडी सुद्धा माहे शोधायला येतात बाकीचे लोक, बॅटरीचं असं उजड करून चढणीचे खेकडे, तर ते त्यांना दिसायला नाही पाहिजे, त्याच्यामुळं थोडं त्याच्यावर गवत टाकून घेतलेलं आहे. आणि आता राहिलेलं आहे पिंकीची बारी आणि ती पिंकी आता जे दोन आहेत ते पिंकी लावणार आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो नक्कीच. तर आपल्याला उद्या सकाळ बघायचं आहे की कोणाला खेकडी जास्त भेटतात कोणाच्या पिंजऱ्यामध्ये, <laughs> तर ते जे मेन बघू तरी सुद्धा. तर पिंकी बोलते की तिला लावता नाही येत.
का कधीच नाही लावले ना. <laughs>
आणि कधी कधी असं होतंय की ज्याला लावता नाही येत त्याला जास्त खेकडी सापडतात. तर पिंकीला थोडी मदत पण करणार आहे मी. दगडी एखादी अजून दगड भेटले तर ती देतो आणून, नाहीतर दुसरं काहीतरी अशी एखादी काठी लावायची त्याला. तर पिंकी तेवढ्या जागेत लावून घेते त्या तिथं जो तिच्या समोर जागा दिसतोय तिथं. तर मस्त जागा इथं सगळे, मग अशा ह्याच्यात खेकडे असतात. थोडं उकर. तर पिंकीचं सोपं काम झालेलं आहे, कारण तर तिथं दगड सुद्धा भेटलेले आहे तिला मग. तर बघू शकताय पिंकीचं झालेलं आहे लावून पिंजरा. तर बघा तसं लावून ठेवलेलं आहे. तर पिंकीचा फक्त एकच राहिलेला आहे पिंजरा, मग हे एक लावून झाल्याच्या नंतर झालं मग हे सगळं. तरी सुद्धा त्या एका ह्याला चांगलंच मग जागा शोधायला लागणार आहे. मग हे अशा दगडी लावून घेतल्याच्या नंतर एकदम तो पिंजरा खेकडींचा एकदम फिट होतोय आणि किती पण पाणी असं वाढलं तरी काय तो वाहून जात नाही. तर तुम्ही मित्रांनो बघितलंच की पिंकीने दोन लावून घेतलेले आहेत. तर खेकडे आपल्याला बघायच्यात कोणाला जास्त भेटणार. मला तर वाटतंय की पिंकीला जास्त भेटणार आहे, कारण की तिने एकदम चांगल्याच ठिकाणी लावलेले आहेत. ते असं ते पलीकडचे असे झाड दिसतात त्याच्यामध्ये खेकडे असतात, त्या लाकडांमध्ये त्या मुळ्यात त्याच्यातनं निघतात खेकडे बाहेर. आलेले आहेत ते पिंजरे लावून, जो लास्टचा एक होता तो सुद्धा पिंकीने लावून घेतलेला आहे. तर बघू शकता एकदम कसा क्लिअर दिसतोय ते गंडोळ पाणी ते सगळे गेलेलं आहे खाली. आणि फक्त तो पिंकीने काही झाकून ठेवलं नाही तर एखादा यायला नाही पाहिजे. जर एखादा आलं उजेड करायला बॅटरीचा खेकडे बघायला तर त्याला दिसल्याच्या नंतर तो घेऊन जाईल. अंधार पडायच्या अगोदरच झालेले आहेत लावून सुद्धा. आणि आता निघालेलो आहे घरी. तर आता भेटू उद्या सकाळच. आणि फायनली मित्रांनो सकाळच्या येऊन पोहोचलेलो आहे. सकाळच्या 7 वाजलेले आहेत. तर जे काय काल पिंजरे लावले होते खेकडींचे ते आज बघणार आहे.
तर बघू आता तिकडं जाऊनच. तर फायनली पिंजऱ्यापाशी येऊन पोहोचलेलो सुद्धा आहे आणि आता बघायचं आहे किती खेकडे आल्यात का काय नाही आलं ते सुद्धा आपल्याला बघायला लागेल. कधी कधी येतात, कधी कधी एक सुद्धा येत नाही, असं सुद्धा होत आहे. आणि इथं लावलेलं आहे खाली. तर सुरुवात करायची काढायला. आणि असं वाटतंय जास्त तर आवाज येतोच असेल खेकड्यांचा. तर आलेले तर वाटलं नव्हतं की येतील म्हणून, थोडेफार तर आल्यात. कारण तर आज विकण्यासाठी नाही तर घरी बनवण्यासाठीच आहे, त्याच्यामुळं कमी आलं तरी पण फक्त यायला पाहिजे. तर बघायच्यात किती आल्यात त्या. आणि आलेले तर आहेत जवळजवळ 2-4 तर आलेले आहेत खेकडे. तर बघू शकताय, आणि चांगल्या साईजचे आहेत त्या पण. तर ह्याच्यात 4 आहेत. आणि आता इथून पुढं पिंकी मेन बांधणार आहे, कारण तर आता पिंकीचेच राहिलेले आहेत, माया तर झालेलं आहे. तर आता बघू. पिंकी सुद्धा म्हणते की त्याच्या ह्याच्यात सुद्धा आलेले आहेत खेकडे. तर आता
एक का काय दिसलं?
आणि आलेले आहेत पण थोडी बारकी साईज वाटते त्याच्यात. तर बघू आता तो सुद्धा वरती आहे, तो सुद्धा काढून पिशवीत ठेव. आणि आता राहिलेला आहे शेवटचा, याच्यामध्ये किती येतात काय माहीत. तर दिसतच असन, हे एकदम मैदान जागेत लावला होता, एकदम मोकळ्या जागेमध्ये. नाही. आणि थोडे नुकसान झालेले दिसते याच्यामध्ये, एकही नाही असं वाटतंय ना. हाय हाय, एक वाटलं नव्हतं की एक नाही, त्याच्यात एक आलेले आहे पण बारक्या साईजचे.
आता हा त्या आणि बघू शकता, तरी म्हणलं खेकडे आल्या कशा नाही. <laughs> बघा खेकडेने काय केलंय. आणि ती एक सुद्धा नसती राहिली, थोड्या अजून उशीर केला असता तर.
तिथे.
तर बघू शकता मित्रांनो, आणि
आणि एक तो खोल टाकी.
आणि लय नुकसान झालेले आहे बघा. एक खेकडा असे मोठे आले असून तिने तोडून सुद्धा टाकलेलं आहे खेकडीला आणि एक सापडली. मला वाटलं तरी एवढी लाकडं आहेत, आली कशी नाही खेकडी. बरेचसे नुकसान सुद्धा झालेले आहे. आणि असं वाटतंय की त्याच्यामध्ये भरपूर खेकडे आले असन, पण काय सापडलेलं नाही आपल्याला.
आपण लवकर जाणार. एक चांगला आहे.
आणि बघू शकताय पिंकीचं हे दुसरा बाकीचा उरून राहिलेला, त्याच्यात जबरदस्त असे खेकडे आलेले आहेत बघा. पण मीडियम साईज आहे, पण असे खेकडे इतके येते ना असं वाटलं नव्हतं. आणि त्याच्यात एक असा नवीनच पिंजरा तोडून जाते ना असं तर बिलकुल नव्हतं वाटलं. काय करत बंद करू. तर बघू शकताय पिंकीच्या इतक्या खेकडे झालेले आहेत. आणि तशा म्हणायला कालवणासाठीचे त्या हे भरपूर खेकडे आलेले आहेत. घ्यायला लागणार आहेत परत, कारण की त्याच्यातला माशाचा कचरा तो काढून घेण्यामुळं ते वतायलाच लागतात. आणि या बाकीच्या 2-3 लयच बारीक आहे, सोडून द्यायला लागणार आहेत. तर जवळजवळ या 2 1 4 याच्यामध्ये बघा कशा आल्यात. आणि बघू शकता एकदम जबरदस्त असे साईज आलेले आहे मायाच्या पण. बघा कशी चांगली एकदम साईज आहे, पण त्याच्यात 4च आल्यात, 2 एकदम अशा साईजच्या चांगल्या मोठ्या साईजच्या. आणि सांगायला गेलं तर इतकी पण मोठी साईज नाही पहिल्यापेक्षा, पहिले जे आपण खेकडे पकडल्यात त्या नदीला. आणि मला वाटलं होतं की 5 4 तर 5 होत्या, याच्यामध्ये 2 टाकल्या आणि बाकीच्या आता 3.
एकदम मी खालच्या बाजूला लावला होता, त्याच्यामुळं ते आली खेकडे एकदम मोठ्या साईजची, म्हणजे चांगल्या. तर एकदम खालीच असतात जास्त खेकडे, खालच्या बाजूला असे निघत निघत जातात खेकडे. तर आता उरकलेलं आहे सगळं, म्हणजे झालेलं आहे. आता घरी गेल्याच्या नंतर परत आपण पाटक्याने असं साफ करून घ्यायच्यात, मग सकाळचे भाजी होईन अशी. तर घरी गेल्याच्या नंतर रेसिपीसुद्धा बनवणार आहे पिंकी. आणि फायनली गचपणातनं निघून बाहेर आलेलो आहे एकदम मोकळ्या मैदानामध्ये. आणि आता गाडीच्या जवळसुद्धा आलेलो आहे. आणि मच्छरसुद्धा भरपूर होते त्या ऊसामध्ये चावले. तर आता चला घरी गेल्याच्या नंतर दाखवतोच. आणि फायनली घरी येऊन सुद्धा पोहोचलेलो आहे. आणि बाकीची माणसं बघू शकताय आताच उठलेले आहे झोपतनं, तोपर्यंत आलो सुद्धा त्यांना उठायच्या अगोदर. तर आता खेकडी वतून घेऊ कशात तरी एका भांड्यात, किती आणल्यात त्या. आणि आता त्या ज्या खेकडी पकडल्या त्या आता वतून सुद्धा घेणार आहे याच्यामध्ये. तर या खेकडी मी लावला होता त्याच्यातल्या खेकडे त्या बघू शकता 5 आणि एकदम मोठ्या साईजच्या. आणि आता पिंकीच्या बघू कशा खेकडी आणि किती आहेत. तर पिंकीला तर भरपूर आलेले आहेत आणि एकदम बारक्या साईजच्या. तर बऱ्यापैकी बरे आहेत आणि भरपूर खेकडे झालेले आहेत. वाटलं नसतं की सगळे मिळून इतके होतील म्हणून. बघा किती आहेत खेकडे. आणि खास कालवण्यासाठीच लावल्या होत्या, त्याच्यामुळं काही वाटत नाही. जबरदस्त असे खेकडे आल्यात. आणि आज या विकण्यासाठी नाही तर आज खाण्यासाठीच. पाणी वत मग खाली वाचत्यात पाणी वाचल्याच्या नंतर आणि वरती निघत पण नाही जास्त. तर बघू शकता एकदम खाली पाण्यालाच बसलेले आहेत कसे, एकदम भारी, एकदम शांत, जबरदस्त. आणि एकदम चांगले साईज आहे सगळ्या खेकड्यांचे, चांगले साईज आहे. तर आता पिंकी करणार आहे सुरुवात खेकडी मोडायला. आणि मोडता वेळेस सुद्धा ती नीट मोडावी लागते, नाहीतर चावती सुद्धा ती. तर चला नंतर सगळे मोडून झाल्याच्या नंतर दाखवतोच तुम्हाला. बघू शकताय सगळे खेकडे मोडून सुद्धा झालेले आहेत आणि इतके खेकडे पडलेले आहेत. आणि बारकी तर काय, बारकीला खेकडे पुढं आणल्याच्या नंतर ती येते मग येतेच, मासे असो खेकडे असो ते बघण्यासाठी.
<laughs> तिला लय आवडतात ते माय. साफ करायला काही एवढं अवघड तर नाही, ते वरती खोलायचं आहे ते. तर बघू शकता हे झालेले साफ करून आणि फायनली सगळं झालेलं आहे साफ करून खेकडे. इतकं मांद आणि तिकडं खाली खेकडे. आणि ही काय अजून गेलेली नाही तिथनं, <laughs> सगळं ती दुसरी गेली पण ही उठलीच नाही अजिबात. तर बघू शकताय पिंकीने मग वाटण बनवायला घेतलेलं आहे आणि एक टोमॅटो असं भाजून घेतलंय, तिकडं खोबरं सुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 3 खेकडेचे तुकडे सुद्धा घेतलेले आहेत. आणि इकडे याचं नाव मला तर काही सांगता नाही यायचं. कांदा तळून घेतलेला आहे, मिरच्या, आणि आता याचं वाटण बनवते. तर बघू शकताय पिंकीने चपात्या करून सुद्धा घेतलेल्या आहेत आणि भरपूर चपात्या आहेत. मग बरेच लोक आहेत त्याच्यामुळं. आणि इतकं हे खेकडींचं कालवण तर जबरदस्त असं झालेलं आहे सगळं. कालवण भाकरी सगळे झालेलं आहेत. तर आता फक्त करायची जेवायची सुरुवात. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.